पण त्यांची पर्सनल कंप्लेंट होती ना, यांच्या रिपोर्टच्या आधारावर कोणतं
नाही किंवा यांनी जर शासकीय
नाही, आम्ही यांच्यासारखं स्वतंत्र हे आम्ही आमच्या वेगळा वेगळा
तर ते त्यांची व्यक्ती आहे, त्याला बोललो मी, तर ते म्हणलं आम्ही आमच्या लेवलने
ते पहा, नाही.
नाही नाही, आपण फिरत देत नाही. आम्ही यांच्यासारखेच
ते देत नाही ते बोललो आमच्या दोघांना
मग यांच्यावर मग गुन्हा कसा दाखल?
इन्व्हेस्टिगेशन अधिकारी म्हणजे पोलीस डिपार्टमेंट वेगळा गुन्हा दाखल करतो आणि आपला फॅक्टरी ॲक्टनुसार जो आहे
तर आम्ही आम्हाला देताना मग
हां,
औद्योगिक दुर्लक्ष तो तो वेगळा करतो.
नाही, यांच्याकडून कोण गुन्हा दाखल करा?
त्यांच्याकडे हे स्वतः करतात किंवा नातेवाईक करतात.
ते नाव
नातेवाईकांनी गेलो यांना सतर्क करून घ्या.
करू शकतो. काही ठिकाणी स्वतः हे करतात, स्वतः फिर्यादी करतात.
तुमचा अहवाल आहे, मी तुम्हाला जे पत्र दिले ना त्याच्यात.
ते प्राथमिकदृष्ट्या तुम्ही तुमचे नोंदवू शकता, पण त्याला चार्जशीट हां हां, ते रिपोर्ट तुम्ही तुम्हाला देतो.
हे पहा, तुम्ही गुन्हा दाखल करून यांच्याकडून माहिती घ्यायची. मी म्हणत नाही कोणत्या व्यक्तीवर पर्सनल करा, पण यांच्यावर रिपोर्ट घेतल्यानंतर जे दोषी असेल त्याच्यावर.
येस,
आता सध्याच्या वेळेला तो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. आता मी अनेक इंडस्ट्रीत गेलो, फार बोईसरला गेलो, जालन्यात झालो, कोकणात झालो, नाशिकला जिंदालच्या कंपनीत झालो होतो.
भाऊ
20 लोक गेले होते जिंदालच्या कंपनी. त्यात पहिली सिस्टीम अशी की पोलीस सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करतात.
बरोबर.
सदोष मनुष्यवध दाखल केल्यानंतर यांचे रिपोर्ट्स घेतात, नातेवाईकाचे स्टेटमेंट घेतात, कंपनीचे स्टेटमेंट घेतात आणि त्याच्यात जे दोषी आहे त्याच्यावर गुन्हा पर्सनल.
पण याच्यात अगोदर याचे काय चेक नाही घेत असं यांच्यातून आम्हाला ते सांगतात पर्सनल यांच्या ह्याच्यात दोष.
कसं आहे, पोलीस ह्याच्यातला टेक्निकल माणूस नाही आहे, बरोबर आहे?
हां, म्हणून हे आम्हाला नाव सांगतात.
नाही, पण तुम्ही एकदा फक्त सदोष मनुष्यवधाचा इमिजिएट दाखल करायचा.
हा, पण ते कोणावर करायला सॉरी, ह्यांनी आम्हाला चेकिंग सांगितलं
सदोष मनुष्यवधाला कोणी लागत नाही,
हा बोला ना.
आरोपीत लागेल ना,
नाही लागत.
साहेबच कंपनीचे मी आम्ही इथनं दुसरं जाणार.
सदोष मनुष्य तपासानंतर आरोपी, बरोबर आहे ना?
आपण आरोपीत
नाही, मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे मी तुम्हाला 17 उदाहरणं
नाही, आम्ही आमचं कसं
हो हो
देतो.
हां, आमच्याकडे ऑक्युपायर हा विषय
सगळ्यात आधी गुन्हा दाखल करतात.
हो, कंपनी.
गुन्हा दाखल केल्यानंतर तुम्ही औद्योगिक संशोधन रिपोर्ट घ्या, कामगार रिपोर्ट
पण याच्यात आता त्याची PMC DDR करतो, DDR करून ह्यांना मी आता पत्र तयार केले आणि दिले मी, ते सांगतात बा ह्याच्यामध्ये प्रोडक्शन इंजिनियर कोणत्या मेकॅनिकल इंजिनियर, हां, आणि तो टेक्निकल घेऊन मग त्याच्यानंतर, हां, त्याच्यानंतर मग आम्ही याच्यामध्ये नाव घेतो, त्याच्यावर
नाही, आपलं ऑक्युपायर हा विषय असतो आणि हे दोन तीन जणांवर करू शकता, आम्हाला फक्त एकाच जणांवर करू शकतो.
मला जी माहिती आहे, मी अनेक कंपनी गेलो,
डायरेक्टली.
पण जालन्यामध्ये पण त्यांनी सरळ डायरेक्टरला पकडलं, MDला पण
सदोष सदोष हां सदोष
हो, मग ते त्याला पकड, पण तिथे
पकडलं.
सदोष
डायरेक्ट क्लिअर होतं ना की बा हे हा हा असाच घटना आहे. तर याच्यामध्ये समजा याच्यात कोण प्लांट हेड आहे, कोण हे तुम्ही आम्हाला देणार,
नाही, यांना ते
नाही, ते आम्ही नाही, आम्ही फक्त ऑक्युपायर देणार फक्त.
मग आम्हाला नाव आरोपी निश्चित करावं लागणार ना.
नाही नाही नाही, ते तुम्हाला त्यांच्याकडून घ्यावं लागेल.
हां, ते तुम्ही डायरेक्टरशिपवरून करू शकता, डायरेक्टर्स रिस्पॉन्सिबल असतात.
तुम्ही जे समजा मी तुम्हाला जे पत्र दिले समजा टाकले तुम्हाला, त्याचा मला अहवाल द्या, मी लगेच गुन्हा दाखल
हम्म.
नाही नाही, आता आम्हाला आम्ही म्हणत नाही की यांना कोणाला हात करायचा.
करतो. नाही नाही नाही, बरोबर दादा तुमचं.
ऐकून घ्या, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचा आहे.
येस,
त्यात कोण व्यक्ती आपल्याला दोषी माहिती नाही. सदोष मनुष्यवध म्हणजे काय,
ते मर्डरच्या पॅरलल गुन्हा आहे.
बरोबर आहे?
हां.
तो गुन्हा आधी दाखल करायचा, नंतर त्याचा तपास तुम्ही करायचा, त्याची माहिती यांच्याकडून घ्यायची, नातेवाईकाचं स्टेटमेंट घ्यायचं, कंपनीचं स्टेटमेंट घ्यायचं, जे कोणी लोक आहे, आणि मग त्याची कुठली करा, अशी त्याच्यातली सिस्टीम आहे.
मला लावतो फोन लागणार.
पोलीस.